Sindhi colony, Nathnagar, Panchsheel Nagar, Aryan Nagar, Vishnunagar, Shantiniketan colony, कडा ऑफिस रोड असा पंधरा मीटर रोड त्यांनी दोन हजार एक मध्ये टाकला होता. त्याचं पूर्ण प्रक्रिया झालेली त्या रोडची. त्याच्यानंतर त्यांनी दोन हजार चोवीस सात मार्च तो रस्ता या त्या डी पी आर मध्ये वगळला होता, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी तो काढला होता. त्याच्यामुळे ते सगळे नागरिक म्हणजे खुश झाले सगळे, आपला रस्ता याच्यातून कायमस्वरूपी निघालेला म्हणून. आणि याच्यामध्ये आपल्याला साठ दिवसाचा त्यांनी कालावधी दिला ऑब्जेक्शनचा. आता हा रोड नसल्यामुळे आम्ही कोणी ऑब्जेक्शन मध्ये गेलो नाही. त्याच्यानंतर आम्हाला आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस
नाही नाही हा, कंटिन्यू करा.
आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांनी तो रस्ता पूर्ण कॉलनीमधून टाकला. त्याच्यानंतर आम्हाला त्या ऑब्जेक्शनचा वेळ भेटला नाही, आक्षेपचा. मग आम्ही काय केलं, आमचे ऑब्जेक्शन मुंबई मंत्रालयात केले,
ते तुमच्याकडे यादी दिलेली आहे का?
मुंबई मंत्रालयात दाखल केले व याची सविस्तर माहिती सांगितली. दोन हजार एक प्रमाणे शहराचा विकास आराखड्यानुसार रोड टाकण्यात आला होता. तो हा दोन हजार एकचा विकास आराखडा, हा पूर्ण रोड. आमची मागणी ही होती का तुम्ही जो ऑगस्ट दोन हजार चोवीसला रोड टाकला त्याच्या सतरा मीटर अलाइनमेंट दक्षिणेकडे आणि सतरा मीटर अलाइनमेंट उत्तरेकडे त्यांनी सरकवला. आणि आम्हाला ऑब्जेक्शनचा कालावधी नसल्यामुळे मुंबई मंत्रालयात जाऊन आम्ही सगळी माहिती देऊन आलो. तर आमचं म्हणणं असं आहे सगळ्या नागरिकांचं, बा तुम्ही जो रोड केला
कसं आहे सर, एकदा तुम्ही कंटिन्यू करा नाही तर
तर पेपर जास्त बोलता ना.
हा वेळ
दोन हजार एक मध्ये हा नक्षा फायनल होऊन ही भूसंपादनाची यादी तयार केली. त्याच्यानंतर त्यांनी हा रोड सोडून सतरा मीटर याला एकदा बाजूला केलं. आमचं म्हणणं असं होतं का बाय तुम्ही जो सात मार्च दोन हजार चोवीसला रोड टाकला तो कायमस्वरूपी रद्द केला तर रद्द करा, किंवा तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही हा पद्धतीने रोड करा. या रोडची पूर्ण प्रक्रिया झालेली आहे, या रोडचे पैसे भरून जॉईंट मेजरमेंटची संयुक्त मोजणी झालेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग तो अन्याय तुम्ही आम्हाला आमच्यावर काउंट करू लागले. या रोडमध्ये कुठलाही डेव्हलपमेंट नाही, म्हणजे दोन हजार एकच्या रोडमध्ये त्यांनी तो टाकला होता त्या रोडमध्ये. आणि आता जो दोन हजार चोवीस मध्ये जो रोड टाकलेला त्याच्यामध्ये कमीत कमी सातशे ते साडेसातशे घरं चालली, हे योग्य आहे का? त्यामुळे आम्ही ती पत्रकार परिषद घेतली.
नाही, आता डीपी प्लॅन तयार करताना शासनाने देशमुख नावाचं ग्रस्त कॉलनी आहे, त्यांच्याकडे तुम्ही सातत्याने पाठपुरावा का नाही केला?
त्यांनी आमच्या ऑब्जेक्शनचा जो वेळ होता कालावधी त्यावेळेस आमचा रोड त्या कॉलनीमधून वगळण्यात आला होता.
रद्द केला.
त्याच्यामुळे ते आमचा संबंधच नाही आला. त्याच्यानंतर आठ ऑगस्टला तो आम्हाला ही बातमी कळाली का बाय तुमचा रोड परत त्याच्यामध्ये प्रस्तावित केला, पण त्या ह्या अनुषंगाने प्रस्तावित नाही केला त्यांनी. हे जे तुम्हाला पेपर दाखवू लागले त्यांनी तो वेगळ्या अलाइनमेंटमध्ये प्रस्तावित केला. त्याच्यानंतर मग आम्ही जागे झालो, मुंबई मंत्रालयात गेलो, प्रधान सचिव साहेबांची भेट घेतली, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना पूर्ण पेपर पत्रव्यवहार केले, त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही समजून आलो.
नाही
बरं मला सांगा, आता आम्ही असं शासनाला म्हणू शकतो का तुम्ही तो डीपी रोड ते कॅन्सल करा म्हणून? डीपी रोड म्हणजे आमचा रक्तवाहिनी आहे ना.
नाही नाही आता बऱ्याच तक्रारी जवळपास आठ हजार लोकांनी आक्षेप घेतले होते आणि त्यांनी महापालिकेचा डीपी प्लॅन मंजूर केला, परंतु आता एक पर्याय असा होता की शासन स्तरावर तुम्ही पाठपुरावा करायचा.
हो,
तुम्ही तुम्ही सांगतात का सचिवाकडे, सचिवांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
ते स्वतः भेटले नाही ना, त्यांनी फक्त हे सांगितलं की तुमच्या या पेपराची आम्ही दखल अंदाजी घेऊ, सगळ्या याच्यावर शहानिशा करून तुम्हाला आम्ही म्हणजे जेव्हा तो नकाशा तुम्हाला ते डीपीआर रिलीज होणार त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटणार त्याच्यामध्ये.
आता जो पहिला तर टाकलेला होता, आता हा कोणाचा ऐकून त्याला तयार का असं काही राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये झाला?
असेल, आम्ही नाही सांगता येत, असेल याच्यामध्ये शंभर टक्के असेल, कारण की बंद कॅबिनमध्ये हा रोड टाकला त्यांनी, हा रोड याच्यामध्ये घ्यायला पाहिजे होता ना. सगळ्या याच्यावरती महानगरपालिका पालिका आयुक्ताची साईन आहे, सहाय्यक संचालक नगररचनाकारची साईन, फायनल झालेला रोड आहे ना तो. तुम्ही तो न टाकताय ती गदा आमच्यावर काय आली नाच.
नाही, आता याच्यामुळं किती घरं बाधित होणार?
त्यामुळे सातशे ते साडेसातशे घर असतात याच्यामध्ये. मूळ सिंधी कॉलनीची जी गल्ली म्हणून आहे, हे बघा याच्यामध्ये काही दिसत नाही बघा,
रोड रोड सोडून रोड सोडून घरावर ये- येऊ राहिले.
याच्यामध्ये बघा,
आमच्या घराच्या मागे रोड आहे.
आणि ह्या ह्या नक्षामध्ये पूर्ण सिंधी कॉलनीची जी गल्ली आहे.
नाही, आता तुम्ही शासन स्तरावर पाठपुरावा केला, शासनाला तुम्ही किती दिवसात अल्टिमेटम देत आहे का हा?
तर ते बोलले बा आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यापूर्वी तुम्हाला ते डीपीआर आम्ही रिलीज करू, त्यांनी असे बोलले आम्हाला ते. पण आता त्यांच्या भरोश्यावर आम्हाला राहायचं नाही. नंतर आम्ही नंतर तुमच्या माध्यमातून किंवा कोर्टाच्या माध्यमातून आम्ही आमची लढाई पुढे नेत जाऊ.
नाही, तुमची भूमिका आता न्यायालयात याचिका दाखल करण्याची आहे का कसं?
त्यांनी जर फायनल केला तर शंभर टक्के आम्ही न्यायालयात याचं याचिका दाखल करू, आणि हा फायनल केला तर आमचं काय ऑब्जेक्शन नाही.
काही असं आंदोलन, काही जन आंदोलन करणार?
बिलकुल करू आम्ही, लोकशाही पद्धतीने सगळं जन आंदोलन करू, लोकशाही पद्धतीने सगळं जन आंदोलन करू.
नाही, आता हे जन जन आंदोलन कोणत्या प्लॅटफॉर्मवर करणार आहे?
कारकोळ
लोकशाहीच्या.
लोकशाहीचे नाही, ह्या ह्या मुद्द्यावर करून आम्ही तुम्ही आमची मिसगाईड केली, दिशाभूल केली.
नाही नाही
हा रोड तुम्ही टाकलेला आहे, तुम्ही तो रोड काऊन नाही घेतला? घेत घेता वेळेस जर तुम्हाला करायचा होता तर हा करा, नाहीतर आमची सगळ्यात प्रमुख मागणी ही सगळी नागरिकांची तो रोड रद्द करण्यात यावा.
तुम्ही कृती समिती वगैरे कधी?
अजून सगळेजण जमा झालो, कृती समितीची आता आम्ही स्थापना करणार आहे, त्याचं रजिस्ट्रेशन वगैरे करून
जो भी पुराना मैप है, पुराने मैप के हिसाब से काम करो या तो रोड रख
रद्द करू.
रोड रद्द करो, ये सबकी मागणी है.
कोणालाही विश्वासात न घेता आठ ऑगस्टला त्यांनी अं, प्रस्तावित रस्ता अं, हे टाकलेला आहे. आम्हाला कुठल्याही हरकतीला वेळ नाही दिलाय त्यांनी.
हा आठ ऑगस्ट हा
कोणी महानगरपालिकेचे काही तुमच्याकडे अधिकारी आले का?
हा सात मार्च याच्यामध्ये रोड वगळलेला
अधिकारी
कोई कोई नहीं आया, कोई नहीं आया.
आहे, ऑब्जेक्शन नाही. आणि हा रोड फायनल झालेला आहे, पंधरा मीटर रोड.
ये है क्या?
हा रोड त्यांना करायचा होता आठ ऑगस्टला, हे जो रोड टाकला त्यांनी ब्ल्यू लाईन, तर याप्रमाणे या या- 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 असं टाकायला पाहिजे होतं त्यांनी तो.
वही उनके पास उनके पास ही
ही मागणी म्हणून
जो जुना रस्ता आहे त्याला कॉलनी टू पंधरा मीटर पोलिसांना केलेला आहे.
आणि त्यांना रस्ता टाकायचाच होता तर सात मार्चच्या याच्यात त्यांनी रस्ता का नाही दाखवला?
का नाही टाकला आम्हाला? म्हणजे आम्हाला ऑब्जेक्शन घेता आलं असतं ना.
आम्ही त्याच्यामुळं बिनफिकिरी राहिलो आणि आठ ऑगस्टला डायरेक्ट आमचा रस्ता दाखवला. मग आम्हाला हरकती घ्यायला वेळ नाही मिळाला ना.
आम्हाला जर सात ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा हा रस्ता टाकण्यात आला असताना त्यावेळेस आम्हाला अ, संभाजीनगर लेवलला आम्हाला ऑब्जेक्शन भेटण्याची हर- हरकत वेळ मिळाला असता ना आम्हाला.
हरकत घ्यायला वेळ मिळाला
त्यांनी कुठलाच आम्हाला म्हणजे वेळ दिला नाही.
काय आयुक्ताची भेट घेतली तुम्ही आता?
आयुक्त म्हणतात आता तुम्ही मुंबईला गेला,
मुंबईला जाऊन
आमचा काही संबंध नाही.
मागे
नाही, आता याच्यामध्ये तुम्ही पालकमंत्री किंवा आमदार संजय शिरसाट
शिरसाट साहेबांना भेटलो ना आम्ही. शिरसाट साहेबांनी आम्हाला खूप खूप चांगलं मार्गदर्शन केलं. तुम्ही काळजी नका करू, माझ्या लेवलवरती शंभर टक्के तो रोड आम्ही प्रयत्न करू तो कॅन्सलच करावा. माझी वैयक्तिक कोणाची आमच्या मंत्रिमंडळाची कोणाची पण इच्छा नाही तो रोड तुम्ही तिथून टाळा म्हणून.
त्याचे बांधकाम चालू आहे, ते तसेच चालू ठेवा.
मुंडे साहेबांना पण मुंडे साहेबांना पण विनंती केली आम्ही. तेही म्हटले की तुमचं आणि आम्ही वरती
दुसरी गोष्ट सर, ह्या जो रोड आहे पंधरा मीटर, याला केंद्रबिंदू जालना रोड या इथून चारशे पन्नास मीटर अंतर आहे फक्त, तो आहे दीडशे फुटाचा. आणि याला दक्षिणेकडून त्रिमूर्ती चौक रोड आहे, गजानन मंदिर टू चेतक घोडा, तो आहे ऐंशी फुटाचा, म्हणजे चोवीस मीटर, चोवीस मीटर.
दोनशे पस्तीस.
तर हा रोड टाकायची त्यांना आमच्या म्हणजे हिशोबाने गरज नाही असं आम्हाला वाटतं.
दोन पर्यायी मोठे रस्ते असताना हा रोड टाकायची आवश्यकता नाही असं
कोंढा सिग्नलपासून सुंडी कॉलनीपर्यंत दोनशे
आवश्यकताच नाही ना, दोन पर्यायी रोड आहे ना मोठे मोठे.
आम्हाला वाटतं.
एक किलोमीटर अंतर पण नाही दोन्ही मध्ये, सातशे सातशे मीटरचं अंतर आहे.
अचानक रात्रीतून प्लॅन चेंज केला जातोय त्याच्यात.
अर्धा किलोमीटर तर नाही.
ही याप्रमाणे भूसंपादनाची प्रक्रिया झालेली सर.
आदल्या दिवशी प्लॅन कॅन्सल केला जातोय, दुसऱ्या दिवशी पुन्हा प्लॅन टाकला जातोय.
याच्यामध्ये पूर्ण पत्रव्यवहार आहे, याच्यामध्ये पूर्ण चलन लागलेले आहे सगळे चलन लागून त्यांनी ते पूर्ण रोड फायनल केलेला आहे आमचा. हे ते चलन हा रोड फायनल केलेला आहे.
नाही, आता या मागणीसाठी तुम्ही रस्त्यावर कधी उतरणार आहे तेवढा एक
आता
मंजूर नाही.
याचा काय निर्णय आहे याच्यावर आम्ही पुढची पुढची भूमिका तुम्हाला सांगू ना याच्यावर याचा काय निर्णय आहे.
चालेल, आपलं नाव?
मी राजेश टोनगिरे.
कृती समितीचं नाव वगैरे ठेवलं काही?
कृती समितीचा ठेवू आम्ही. आता आम्ही सगळी प्रक्रिया चालू केली त्याची सगळ्या गोष्टी तुम्हाला ते कळू आम्ही लवकर सगळ्या गोष्टी. फक्त आमची एक विनंती आहे तुमच्या माध्यमातून आमचं सगळं म्हणणं माना तुम्ही. याच्यावर काय जर मिसगाईड झालेलं आहे, याचं काम झालेलं आहे ऑडिटिंग, त्याप्रमाणे तुम्ही काऊन नाही केलं तुम्ही विचारू शकता शासन स्तरावर सगळ्या गोष्टी. कारण की आता त्यांनी मुंबईला तो वेळ मागितला, सगळे ते असे कुटुंब नाही ना रोज मुंबईला जाणार आणि सगळ्या गोष्टी हे करणार मुंबईला जाऊन.
सगळे म्हणणं मांडणार
और, और एक तो इसमें दूसरी गलती उन्होंने सबसे बड़ी ये करी है, सिंधी कॉलोनी के जो पीछे से जो रोड आ रहा है, बना हुआ रोड छोड़ के वो घरों घर के ऊपर से रोड लेके जा रहे हैं।
सावे साहब भैया, सावे साहब सावे साहब हाँ, वो गलत है साहब.
जो साठ साठ घर है जो जो लेना देने में नहीं थे किसी के, रोड बिल्कुल हमारे घर के पीछे रोड है, वो रोड छोड़ दिया उन्होंने, वो रोड छोड़ के डायरेक्ट जो घर के ऊपर से जा रहा है,
हा पत्र आहे, हे मॅप दिखाओ. याच्या सिंधी कॉलनीचा काहीच रोल नाही याच्यात.
शंभर टक्के
कोई रोल नहीं था वो,
याच्यामध्ये खूप कमी घर बाधित होऊ लागले याच्यामध्ये.
काय असतं, सिंधी कॉलनीचे अडुसष्ट घर आहे, ते त्याच्या अगेन्स्टमध्ये जे जुना रस्ता दाखवला होता ह्या, त्याच्यात फक्त दहा घरं जात, ते दहा घरं सोडून ते अडुसष्ट घरावर घरं आलेली, ते पूर्ण दोन दोन
कॉन्क्रीट रोड है वो, कंप्लीट कॉन्क्रीट रोड।
त्यांना त्यांना ते पण माहित होता की हे घर जाणार आहे.
तीन तीन मजली घरं बांधलेली
त्यांनी प्लास्टर पण नाही केलेलं आहे घराला.
त्यांची मानसिकता आहे ना, या लोकांची मानसिकता आहे, त्याने घर बांधलेलं नाही,
हा.
हे दिसतं
साधा प्लास्टर सुद्धा केलेलं नाही. राहू राहिले म्हणजे राहू राहिले फक्त ते दहा लोक आहे.
महानगर पालिका ने उनको घर बनाने दिया ही नहीं, आधा अधूरा काम बाकी है सब पूरे प्लॉट का.
सावे साहब
हे साबळे साहेबांचं पत्र पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी माहिती मागवली नगर भूमापन अधिकारी मला मला त्यांनी त्यांना उत्तरामध्ये सगळं दिलेलं आहे. सरळ सरळ हा संपूर्ण जो विकास आराखडा त्यांनी तयार केलेला आहे सदोष आहे.
Base map base map चुकीचा आहे.
base map बेस मॅप चुकीचा आहे म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे आता पाठपुरावा सगळीकडे चालू आहे. फक्त आमची तुमच्या मार्फत एकच विनंती आहे, तुम्हाला जर करायचं आहे तर ह्या पर्यायाने तुम्ही तो रोड करा, आमची काही त्याच्यावर हरकत नाही. नाहीतर तो पूर्णतः कॅन्सल करा, शंभर टक्के कॅन्सल.
नाही नाही, आता डीपी प्लॅनच्या विरोधात अ, भीमशक्ती संघटना, मुस्लिम वुमन क्लब हे जे संघटना विरोध करणार आहे, तर त्यांच्यासोबत तुम्ही जाणार आहे?
आम्ही करू त्यांची संपर्क करू ना, जाऊ ना, करू ना त्यांची संपर्क, कारण की ते आमच्यासाठी लढू लागले ना सर, पूर्ण शहरासाठी लढू लागले ना, त्यांच्यासाठी आम्ही संपर्क करू ना.
सातशे ते साडेसातशे घरं बाधित होत आहे, तर आम्हाला पण रस्त्यावर उतरावंच लागणार आहे सर.
ते ते दाभाडे साहेबांनी त्यांची पत्र पत्रकार परिषद घेतली ना, त्यांना आम्ही सगळ्या गोष्टी आता बोलू ना त्यांना. आता हे करणं गरजेचं आहे ना आम्हाला. आज हे हे चुकीचं काम झालेलं ना, त्यांनी हे काम सोडून आमच्या अंगावरती घरा टाकले ना.